बुलढाणा जिल्ह्यातील वर्दाळा गावात Mahabeej कंपनीकडून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचा आरोप आहे. बीज उत्पादनासाठी एका जातीचे सोयाबीन बियाणे दिल्याचं सांगण्यात आलं, मात्र प्रत्यक्षात दुसऱ्याच जातीचे बियाणे निघाल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील वर्दाडा येथील शेतकरी किसन आसाबे आणि अशोक आसाबे यांनी आपल्या दहा एकर शेतात महाबीजकडून बीज उत्पादन कार्यक्रमाअंतर्गत एम ए यू एस सातशे पंचवीस या जातीचे सोयाबीन बियाणे पेरले होते. शेतकऱ्यांनी नियमानुसार सर्व कागदपत्रे सादर करून दहा बॅग बियाणे विकत घेतले होते. मात्र साडेतीन महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरी महाबीजकडून एकही अधिकारी सीड प्लॉट पाहण्यासाठी आला नव्हता. बियाणे काढणीच्या अवस्थेत आल्यावर मात्र महाबीजने धक्कादायक दावा केला की हा सीड प्लॉट रिजेक्ट झाला आहे, कारण पेरलेले बियाणे एम ए यू एस सातशे पंचवीस नसून दुसऱ्याच जातीचे आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी Mahabeej, कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासनाकडे तक्रार दाखल केली आहे.
यावर्षी मी सातशे पंचवीस नावाची व्हरायटी घेतली होती. दहा एकरसाठी दहा बॅग घेतल्या होत्या. त्या पेरल्या, उगवल्या, मी जे खर्च करायचा तो करून बसलो. सोयाबीन चांगलं आलं, फ्लॉवरिंग स्टेजला होतं, पण महाबीजचा कुठलाही कर्मचारी इथं फिरकला नाही. आता ते आलेत सोयाबीनला शेंगा लागल्यानंतर आणि येऊन त्यांनी इथं असा अहवाल दिलाय महाबीजचा की तुमचं वय बीजोत्पन्न कार्यक्रमासाठी हे तुमचं सोयाबीन आम्ही घेऊ शकत नाही. मग आता मी सोयाबीन द्यायचं कोणाला? आणि मला जे येणारं उत्पन्न होतं बाकी व्हरायटीपेक्षा ते उत्पन्न माझं कमी झालंय. त्यांचं म्हणणं असं आहे की बा आम्ही तुम्हाला सातशे पंचवीस दिलं होतं, पण हे दुसरंच कुठल्या तरी जातीचं निघलंय. ही त्यांची सरळ सरळ चूक आहे. त्यांनी दुसराच लॉट कुठला तरी दिला आहे आणि या शेतकऱ्याच्या माथी मारला त्यांनी. माझी मागणी हेच आहे, मी कृषी तालुका कृषी अधिकाऱ्यांना तक्रार दिली आहे, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना दिली आहे. त्यांनी त्यांची टीम पाठवून लवकरात लवकर मला अहवाल द्यावा, जेणेकरून मला जे अं, नुकसान भरपाई आहे त्या नुकसान भरपाईपासून मी वंचित राहणार नाही.
शेतकऱ्यांची मागणी आहे की दोषींवर कठोर कारवाई करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी. या प्रकरणावर Mahabeej अधिकाऱ्यांना विचारणी केली असता त्यांनी सांगितले की कृषी विभागाचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल.
याचं डिटेल अहवाल आल्यानंतर त्याची मी रीतसर कोण कोणता बीजोत्पादक आहे, बीजोत्पादक शेतकरी देखील आपल्याच जिल्ह्यातला आहे, त्यामुळे चूक नेमकी बीजोत्पादक शेतकऱ्या स्तरावर झाली याची सर्व शहानिशा मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालेल. असं व्हायला नाही पाहिजे, कारण त्याला विविध क्षेत्रीय स्तरावर बीज प्रमाणीकरण यंत्रणा याच्यावर त्याचं त्याची गुणवत्ता तपासल्या जाते, त्यामुळे असं व्हायला नाही पाहिजे. पण त्यामध्ये मी स्वतः लक्ष घालून याबाबत स्पष्ट अहवाल माझा वरिष्ठांना पाठवेल आणि त्यावर योग्य निर्णय घेण्यात येईल.
शेतकऱ्यांना आता शासन आणि Mahabeej प्रशासनाकडून न्याय मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.